बऱ्याच लोकांचे असे कॉल आले होते की नक्की काय आहे मेंटरशिप बॅचमध्ये, कारण आत्तापर्यंत mpsc प्रिलिमच्या ज्या बॅच लॉन्च झालेल्या तुम्हाला दुसरीकडे दिसतील त्याच्यापेक्षा काहीतरी डिफरंट नेचरच्या हा आणि डिफरंट पर्स्पेक्टिव्ह घेऊन आपण हे पुढे येतोय. सो काय नेचर असेल, पहिल्यांदा तर एक लक्षात घ्या की काय एक्सपेक्टेड असतं. म्हणजे 130 दिवस आहेत, तसं बघायला गेलं तर कमी आणि तसं बघायला गेलं तर सफिशियंट पिरियडचा टाइम आहे ज्याच्यामध्ये आपण चांगलं प्लॅन करू शकतो. काय एक्सपेक्टेड असतं किंवा ह्या परीक्षेमधून काय अपेक्षित आहे, तर दोन गोष्टी मला असं वाटतं की सतत आपल्याला लागतातच, ते म्हणजे consistency. हा सगळ्यात महत्वाचा गुण आहे स्पर्धा परीक्षेमधील. मला तुम्ही विचारलं की इसेन्शियल स्किल सेट सांगा, एवढ्या क्वालिटी सांगा, आणि त्या क्वालिटीमध्ये मी थोड्याशा वरच्या लेवलला सातत्य हा गुण ठेवेन. बरेच लोक चांगलं करत असतात, पण सातत्य पूर्ण करण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेला प्रॉब्लेम क्रिएट होतो. म्हणजे आपण आता जेव्हा रायटिंग बद्दल बोलतोय डिस्क्रिप्टिव्ह मध्ये, त्यावेळेला पण मी म्हटलं बघा, पहिल्यांदा तुम्ही आन्सर लिहिलं, दुसऱ्यांदा लिहिलं, तिसऱ्यांदा लिहिलं, चौथ्यांदा लिहिलं, आणि तुम्हाला असं वाटलं की नाही अरे माझ्यात इम्प्रुव्हमेंटच होत नाहीये, आणि तुम्ही इथं थांबलात आणि म्हटलात काही वेळानंतर लिहू, तुम्ही परत पहिल्यापासून सुरू करता. ती गोष्ट ग्रॅज्युअली सातत्यपूर्ण करत राहिले तर तो इज येतो, हे लक्षात घ्या. तसंच प्रिलिमचं आहे. प्रिलिममध्ये काय केलं, मी अभ्यास करायला सुरुवात केली, त्याच्यासोबत टेस्ट सॉल्व्ह केल्या, मला काही स्कोर आला, दुसरी टेस्ट दिली, तिसरी टेस्ट दिली, पण तिसऱ्या टेस्ट नंतर माझं मनोधैर्य डळमळायला लागलं की अरे मार्क्सच येत नाहीयेत, मी आता काय करतो, एक महिना दोन महिना चांगली रिव्हिजन करतो, चांगलं वाचतो आणि परत देतो. तुम्ही परत इकडून सुरुवात करता, एक लक्षात घ्या. कॉन्स्टंटली ती राईट प्रोसेस जर तुम्ही फॉलो करत गेलात तर तो डिझायर्ड रिझल्ट मिळतो. सो consistency गरजेची आहे आणि त्याला कमिटमेंटची जोड देणं गरजेचं आहे. आणि त्याच कंटेक्स्टमध्ये ते सातत्य टिकून राहावं हे आपल्या बॅचचं मेन पर्पज असेल. म्हणजे तुम्ही सातत्यपूर्ण आपण जो प्लॅन ठरवलेला आहे, जे फ्रेमवर्क ठरवलेला आहे, त्या प्लॅन आणि फ्रेमवर्कनुसार जात आहे, त्यासाठी आपण काही काम करणार आहोत.